छत्रपती सहकारी साखर कारखाना कारखान्याचा काल अ, निकाल लागलेला आहे आणि या निकालामध्ये जय भवानी पॅनलने एकवीसच्या एकवीस जागावर वर्चस्व अ, निर्माण केलं आहे. याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत अ, बारामतीचे ज्येष्ठ नगरसेवक किरण दादा गुजर आहेत. आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, दादा नमस्ते. अ, आज जो हा भवानी माता पॅनलला विजय, या विजय विषयी काय सांगाल?
अ, छत्रपती कारखान्याची निवडणूक लागली त्यावेळेला सर्वपक्षीय मेळावा जो पृथ्वीराज बापू जाचक यांनी आयोजित केला होता आणि अजितदादांनी त्याच्यामध्ये अचानक भेट देऊन आणि विषय मांडला की चला कारखाना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी, सभासदांना न्याय देण्यासाठी तुम्ही जर पुढे होत असाल तर मी तुमच्या पाठीशी आहे. आणि या कारणासाठी आले की बाबा बापू एक उत्कृष्ट प्रशासक आहे, काटकसरी माणूस आहे, परंतु त्याच्यामध्ये आर्थिक ताकद उभा करण्याची गरज आहे आणि ती दादा भरण्यामा यांच्या माध्यमातून होऊ शकते म्हणून हा विचार करून ते एकत्र आले. ज्या कारणासाठी एकत्र आले, जे अभिवचन सभासदांना दिलं ते अभिवचन वर सभासदांनी विश्वास टाकला छत्रपतीच्या, त्यामुळे त्यांना मनापासून धन्यवाद द्यावा लागतील, त्यांचे आभार मानावे लागतील सभासदांचे. परंतु आता याच्यामध्ये पॅनलच्या सर्वच प्रमुखांना जबाबदारी आणली की आता आपण दिलेले अभिवचन हे पूर्ण करण्याचे, निश्चितपणे दादा मामा ते पूर्ण करते अशी मला खात्री आहे.
कारखाना आर्थिक अडचणीत असताना सभासदांचं कुठंतरी असं म्हणणं होतं की ही कारखाना बिनविरोध व्हावा, पर मात्र विरोधकांनी निवडणूक लावल्याने मताच्या रूपातून अ, ते- त्यांनी आपली नाराजी दाखवली का?
अं, अशी शक्यता आहे. सभासदांचं अनेक जणांची इच्छा होती की जवळजवळ साठ सत्तर लाख रुपयाचा खर्च, म्हणजे आज गेले दोन महिने पगार नाहीत कारखान्याचे आणि याच्यामध्ये हा खर्च व्हावा हे सभासदांना पटणार नव्हतं, मग त्यांनी प्रयत्न केला, आम्ही आमच्याकडनं प्रयत्न केला, परंतु अशा काही गोष्टी समोर आल्या की ती निवडणूक बिनविरोध होऊ शकली नाही. आमची प्रामाणिक इच्छा होती की ते करावी म्हणून, परंतु आपण बघितलं की आम्ही यावेळेला पंच्याण्णव टक्के नवीन लोकांना संधी दिली, जवळजवळ नव्याण्णव टक्के लोकांना, एका दुसरा सोडलं तर दोन लोक. म्हणून विरोधकांनी देखील समजा देताना तेच तेच लोन न देता एखाद्या दोन नवीन मुलं दिली असती तर आम्ही मान्य केलं असतं, परंतु असं कुठलं त्या ठिकाणी समोर प्रस्ताव आला नाही आणि निवडणूक लागली.
अ, गेल्या काही वर्षामध्ये सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याची देखील अशीच अवस्था होती, मात्र हा देखील कारखाना Ajit Pawar यांनी अ, कसोटी लावून बाहेर काढला.
बाहेर काढला.
आज तो स- चांगल्या स्थितीत आहे. छत्रपती कारखाना पण येत्या काही दिवसामध्ये अशी परिस्थिती बघायला मिळेल.
अजितदादांनी तेच अभिवचन दिलं सभेच्या माध्यमातून. आपण बघितलं की दादांनी चार सभा घेतल्या, एक डोर्लेवाडीची, एक कुरवलीची, त्याच्यानंतर अकोल्याची आणि संसरची. चार मध्ये दादांनी सांगितलं जसं सोमेश्वर कारखाना मी आर्थिक गर्दीतून बाहेर काढला, मी तिथल्या लोकांना सांगितलं होतं त्याशिवाय मी तुम्हाला मतं मागायणार नाही. तसंच सेम दादाने सांगितलं की मी हा देखील कारखाना, कारण दादांची या कारखान्याच्या बाबतीतली अफिनिटी वेगळी आहे, त्यांनी स्वतःच्या राजकीय जीवनाची कारकीर्द या कारखान्यावर सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळं ते म्हणतात की हे कारखान्यावर माझं इतर सगळ्या गोष्टीपेक्षा जास्त प्रेम आहे आणि निश्चितपणे दादा याच्यामध्ये सर्व अडचणीतनं संकटावर मात करून कारखाना चांगल्या स्थितीत आणण्यासाठी मार्गदर्शन, सहकार्य आणि मदत करते.
नक्की नक्कीच खूप खूप धन्यवाद. येत्या काही वर्षामध्ये हा कारखाना पुन्हा अ, आर्थिक अ, अडचणीतून बाहेर निघून अ, शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील असे सांगितले. मंगेश केसरे, Saam T V news, Baramati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.